अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावातील शूर व धाडसी भूमिपुत्र संदीप पांडुरंग गायकर यांनी जम्मू काश्मीर येथे भारतीय सैन्याच्या 17 राष्ट्रीय रायफल्स युनिटमध्ये सेवा बजावत असताना देशासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. 15 मराठा लाईट इन्फंट्री या प्रतिष्ठित सैन्य बटालियनचे ते धडाडीचे जवान होते. दिनांक 22 मे रोजी जम्मू काश्मीरमध्ये सुरू असलेल्या सर्च ऑपरेशन दरम्यान दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत त्यांनी अत्यंत धैर्याने आणि शौर्यानं सामना करताना वीरमरण पत्करले. त्यांच्या या अपार त्यागानं संपूर्ण ब्राह्मणवाडा गाव, अकोले तालुका, अहिल्यानगर जिल्हा आणि संपूर्ण देश शोकसागरात बुडाला आहे. आज शनिवारी सकाळी सह्याद्री विद्यालय ब्राह्मणवाडा येथील प्रांगणात त्यांच्यावर लष्करी इतमामात अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी पुष्पचक्र वाहण्याचा मान राज्याचे जलसंपदा मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्यासह अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, संगमनेरचे आमदार अमोल खताळ, कर्नल केतन प्रसाद, माजी आमदार वैभव पिचड, माजी खासदार सदाशिव लोखंडे, जिल्हा बँकेचे संचालक सीताराम गायकर, जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, विश्व हिंदू परिषद महामंत्री शंकरजी गायकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे, ब्राह्मणवाडा गावचे सरपंच सुभाष गायकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, माजी सैनिक प्रतिनिधी सुभेदार भास्कर तळेकर, अगस्ती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सतीश नायकवाडी तसेच लष्करी अधिकारी यांना देण्यात आला होता. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, अधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक मनोज बोरसे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडे, विनय सावंत, गट विकास अधिकारी अमर माने, डॉक्टर शिवाजी हांडे, सचिन शेटे, गणेश कानवडे, ईश्वर वाकचौरे, महेश नवले, सुरेश नवले, बाळासाहेब सावंत, रेश्मा गोडसे, राजेंद्र देशमुख, दादाभाऊ सावंत, सुनील दातीर आदी उपस्थित होते. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.
उपस्थित व्हावं. ज्यांचा नामोल्लेख केलेला आहे त्यांनीच फक्त त्या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. स्टेशन कमांडर अहिल्यानगर नायब सुभेदार प्रवीण, आपणास विनंती आहे, आपण पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी उपस्थित व्हावं. त्यानंतर जनरल ऑफिसर प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो, General Officer Commanding in Chief Southern Command Pune, Chief Officer Chief of Army Colonel Ketan Saheb, Colonel Ketan साहेब, आपण पुष्पचक्र अर्पण करायचं आहे. ज्यांचा ज्यांचा नामोल्लेख झालेला आहे त्यांनीच, इतरांनी कोणीही त्या ठिकाणी गर्दी करायची नाही. कारण शूर जवान स्वर्गीय संदीप पांडुरंग गायकर यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांच्या चरणावर आपण सर्वच नतमस्तक होत आहोत. तीव्र उन्हात, कडाक्याच्या थंडीत राखले, उभे राहिले, केले शत्रूचे गर्वहरण आणि खऱ्या अर्थाने प्रत्येक श्वास त्यांचा होता मातीसाठी. अशा वीराला अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण आहात. नंतर उठू नका कोणी, कोणी उठायचं नाहीये. सर्वांना विनंती आहे, आपण कोणी उठू नका, जागेवरती बसून राहा. हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत.
खऱ्या अर्थाने सर्वांच्या डोळ्यामध्ये आसू आहेत. जड अंतकरणाने आपण या सोहळ्यामध्ये सहभागी झालात, परंतु अभिमान, स्वाभिमान, मान, मान आणि शान खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. म्हणून
ऐसा जन्म लाभावा, देहाची चंदना व्हावा, आयुष्य संपले तरी सुगंध दरवळत राहावा. वीर जवान स्वर्गीय संदीप गायकर यांच्या वतीने देशासाठी.
हॅलो, आपल्या शिर्डी मतदारसंघाचे यांच्या वतीनं आदरणीय स्वर्गीय संदीप भाऊ यांना पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी या ठिकाणी विनंती. कर्नल साहेब, भारतीय चीफ ऑफ आर्मी कर्नल केतन साहेब, आपण पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी उपस्थित व्हायचं आहे. आदरणीय चीफ ऑफ आर्मी यांच्यातर्फे कर्नल केतन साहेब आपण पुष्पचक्र अर्पण करावायचं आहे. चीफ ऑफ आर्मीच्या वतीनं कर्नल केतन साहेब आपण पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी उपस्थित व्हायचं आहे. त्याचबरोबर कर्नल साहेब, भारतीय सेना तिरंगा अमर जवान संदीप गायकर यांच्या पत्नी दीपाली संदीप गायकर त्यांचा सर्व परिवार यांना फ्लॅग अर्पण करत आहे. या वीर जवानाने देशासाठी जे बलिदान दिले ते कधीच विसरले जाणार नाही. त्यांचे नाव इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरले जाईल. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. त्यांची प्रेरणा आमच्या संपूर्ण परिसराला सदैव एक. अमर रहे, अमर रहे, संदीप गायकर अमर रहे. संदीप केवळ सीमेचं रक्षण करत नव्हता, तर तो एक आपल्या सर्वांचा आत्मविश्वास आणि सन्मानाचे प्रतीक होता. अशा या वीर जवानास सर्व मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी आदरांजली. आवाज होगी, मेरा भारत महान. देशासाठी कुटुंबाची पर्वा न करता 10 मे रोजी तो आपल्या काश्मीरमध्ये या भारत मातेच्या सेवेसाठी रुजू झाला आणि 22 तारखेला संदीपला वीराचं मरण आलं. अशा या संदीपला अभिवादन करण्यासाठी, प्रणाम करण्यासाठी, संदीपच्या चरणावर नतमस्तक होण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. रीतीने भारत मातेचे सुपुत्र हे, त्यांना कोटी कोटी प्रणाम. संदीप गायकर अमर रहे, अमर रहे, संदीप गायकर अमर रहे.
सज्जनो, हा अंत्यविधीचा श्री सिद्धार्थ मोरे साहेब, आपणासही विनंती आहे, आपण या वीर जवानास पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी उपस्थित व्हावं. ओके. क्रमाने या प्रथमतः पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील पुष्पचक्र अर्पण करतील. त्यानंतर अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब, त्यानंतर साहेब.